नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत आमच्या आसूद गावामध्ये आणि एक सुंदर स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. तर या कोकणातून आपण सफर करतोय आणि आता मी तुम्हाला आसूद गावाची एक सुंदरशी व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथून लगभग आसूद गाव आमच्या मागूनच सुरू होतो, पण इथून लगभग एक खाली आमच्या इकडे जायला केशवराज मंदिर आहे, त्याचं इथून रोड आहे. आणि बाकी हा एक सुंदर व्ह्यू भेटतो आपल्याला. आणि म्हणजे तो पूर्ण तिकडचा डोंगर आजही चांगल्या प्रकारे सुशिस्तीत एकदम टिकून आहे. जंगलतोड फार कमी आहे आपल्याकडे, मला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेलच. हा जबरदस्त एक टर्न आहे, छानच छान. कोकण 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 कोकण, जन्म कोकणातला सात जन्मीची पुण्याई. कोकण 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 कोकण. आंब्या काजूची झाडं बाजूला, आणि अजून काय पाहिजे आपल्याला. ओ तरी कोऱ्याचं कोकण. इथून इथे घरं आहे, तिथं तांबडीचा कोंड आहे, समर्थवाडी आहे, गणेशवाडी आहे, सातारकरवाडी पुढे आहे. अशा बऱ्याचशा वाड्या इथे आसूद बागेवरती आहेत. आणि आमची वाडी खाली म्हणजे आसूद बागेच्या खाली आहे, बांद्रेवाडी म्हणून. तर तिचा सुद्धा एक व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन जाताना. आणि छान आणि सुंदर निसर्ग आहे आमच्या इथे, एकदम जबरदस्त असतो, मजा आहे इकडं, काय टेन्शन नाही. गावाला लोक एकदम मजेमध्ये असतात, फारच सुंदर असतात. आम्ही तिकडं खाली राहतो, तो तुम्हाला तिकडचा डोंगर जो दिसत असेल ना, तिकडं खाली राहतो मी. आणि इथून हा आसूद बाग आहे. इथून इकडं नवीन काम चालू आहे. पहिली इथं चांगली शेड होती, ती खराब झाली, आता नवीन काम झालं आहे तिचं. आणि इथं बस स्टॉप आहे आमचा. पालखी आली वाटतं खाली. रे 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 खाली पूजा का काहीतरी आहे, पूजा आहे वाटतं, त्याच्यामुळे ते आरती लागले खाली. आंबे छाटायचं काम चालू आहे. आंबे रोड लगत आहेत ती झाडं, त्याच्यामुळे तोडावी लागतात. हे दादूस, हे आपल्याकडची सगळी मंडळी आहे. तिथं आमचं आसूद गाव आहे आणि आसूद गावाचा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. रस्ता चांगला आहे आमच्याकडचा, पण जो मुरुडचा रस्ता आहे ना तो एकदम थर्ड क्लास आहे. आणि आमच्याकडचा खालचा रस्ता एकदम तो पण एकदम खराब आहे, तो पण चांगला झाला पाहिजे. तर आसूद आहे, आसूद पुलापर्यंत आहे. तर आता आपण आपली व्हिडिओ थांबवूया, नंतर थोडासा पुढं घेऊया अजून व्हिडिओ, हात दुखायला लागतो. अरे वा, लाल परीची व्हिडिओ भेटली आपल्याला. मुरुड दापोली, कर्दे मुरुड दापोली.
ला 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 ला.
अरे मग जाधववाडीत गेलेला?
आ हो हो हो, हा बघा आमचा रुपयाचा वहिनी गेले दोघं जण.
जाधववाडी.
आणि इथे समोर आपला हे बघा खाली आमची बांद्रेवाडी आहे आणि समोरच आता एक हॉटेल लागेल, the point of view hotel. जबरदस्त हॉटेल आहे, गाजलेलं हॉटेल आहे एक. आणि तिथले आपण नेहमीच जात असतो, व्हिडिओ करत असतो, हॉटेलला मिसळपाव खात असतो. आमच्याकडचा सुंदर निसर्गातून चाललो आहे आपण. रोडसुद्धा चांगला आहे अशी आणि फारच सुंदर मस्त मजा येते. शांतपूर्वक गाडी चालवायची, आरामात जायचं, मस्त वातावरण असतं आपल्याकडं. साधारण 4 मिनटं 46 सेकंदाचा आमचा आसूद गावाचा रोड आहे. अजून पुढे आहे आसूद पुलापर्यंत, म्हणजे एवढाच असेल कदाचित. कसं वाटतंय बघा निसर्ग. ही व्हिडिओ तुम्ही मला नंतरला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. कोकणातील आमचा आसूद गाव, दापोली आसूद. आणि मागून पण गाड्या येतात, पुढून पण गाड्या, शांत शांत गाड्या चालवतात सगळेजण. हा एक टर्निंग स्पॉट आहे आपल्या इथला. आणि इथं दुर्गादेवी मातेचं मंदिर आहे आमचं जुनं देवी, जागृत देवी आमची, जय दुर्गा माता. आणि इकडं बॉल्डोजर येतोय, बॉल्डोजर. हा बघा तो हॉटेल जबरदस्त आहे इथला. हा लोकेशन अप्रतिम झाला आहे आणि सुंदर हॉटेल आहे. जर कधी आलात ना तर इथे नक्की विजिट करा या हॉटेलला, the point of view hotel. तर आता आपण हा बघा हा योग्यदादा आहे, योग्यदादा गेला आपल्याकडचा वरचा आसूद बागेतला. तर आसूद गावाची एक व्हिडिओ करायला पाहिजे होती आपण आणि ती घेतोय, कारण आसूद गावाचा रोड हा चांगला आहे, वरचा हायवेचा रोड. आणि तो घेण्याचं कारण असं की त्याची जी सुंदरता आहे ती तुमच्यापर्यंत दाखवायची आहे. काही पहिल्या वेळेला जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा खूप सारं झाडं होती रोडला आणि आता फारच कमी झालेत. बाकी इथे काही गोष्टी लिहिलेल्या आहेत आपल्या लोकांसाठी, त्या पण तुम्ही नक्की बघा. फार सुंदर निसर्गरम्य परिसर आहे आपल्याकडे. ओ हो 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 कवळ्या पानाची नागिन डुलेली अशी गाणी ऐकायला भेटतील आता आपल्याकडं. कोकणात लग्नसुद्धा भरपूर आहेत आणि लग्नाच्या व्हिडिओसुद्धा भरपूर येतील. आज हळद आहे मनालीच्या भावाच्या लग्नाची, तर तिकडं सुद्धा आपल्याला जायचं आहे. तर संध्याकाळी ती सुद्धा व्हिडिओ मी बनवेन आणि तुमच्यापर्यंत घेऊन येईन. बाकी आपल्या मागून वगैरे गाड्या बिड्या येतात बऱ्याचशा.
आपण एका साईडने चाललो आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आपल्याला. आणि मोबाईलला नेटवर्क नसतो आमच्या गावात, म्हणजे जिओ BSNLला फक्त आहे वाटतं, पण बाकी याला नेटवर्क नाही आहे. त्याच्यामुळे आपण लाईव्हला वगैरे व्हिडिओ अशा करू नाही शकत. बाकी आता आपण झोलाई मातेच्या मंदिराच्या त्या रोडवरून आहोत आणि खाली आमच्याकडे धरणावरती बोलतात. आता हा इकडचा निसर्ग, इकडं आंबे वगैरे भरपूर आहेत एकदम. इथं कलिंगण विकतात, बरेच वर्ष झाले इथं कलिंगण विकतात. हे बघा इकडे, हे इथं कलिंगण विकतात ते. आणि इथं खाली गणपती बनवतात वारशांच्या इथे. आणि इथं आता आपण खाली धरणावर आलो आहे. धरणावर म्हणजे पहिला धरण म्हणजे पाणी जायला दोन वाड्या आहेत, तर त्याच्यामध्ये एक जे छोटंवालं धरण होतं त्याला धरण, त्याच्यामुळे तिथपासून त्याला धरणावर बोलतात. आणि व्याघ्रेश्वराचं मंदिर आहे, श्रीदेव व्याघ्रेश्वर शंकराचं मंदिर. आमची ग्रामदैवत झोलाई मातेचं मंदिर हे इकडं आहे, रोडने जायला जवळ आहे तुम्हाला. बाकी इथं माझ्या मित्राचं हे हॉटेल आहे, आई झोलाई कृपा निवास. आणि इथे आमची आसूद गावची सोसायटी आहे इकडे. इथे खिडकीवाडा म्हणून एक हॉटेलसुद्धा आहे, वाजे बंधू वजे बंधू. हे बघा, हे इथे आहे खिडकीवाडा. वरती ग्रामपंचायत, खाली ग्रामपंचायत आहे, रेशन दुकान आहे तिथे बाजूला, आणि वरती सोसायटी आहे आसूद गावातली. अशा रीतीने आसूद पुलावरती आमचा आसूद गाव संपतो. खाली आंबवली येते, आंबवली गाव आहे, त्याच्यानंतरला सालदुरे अशी गावं येतात. हे आमची दोन गाव. आता इथे कोकण कट्टा म्हणून एक हॉटेल आहे आणि ते कोकण कट्टा 2 म्हणजे चांगलं हॉटेल आहे. कोकण किनारा म्हणून पण होता, तो बंद झाला. आता इथे आसूद पुलावरती चांगल्या प्रकारे व्यवस्थित झाले सगळं, थोडंसं मार्केट तयार झालं आहे. इथं आसूद ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे. माझा मित्र ओ वैभवदा, हे सगळे आपली मंडळी आहे. हा बघा, हा आदित्य, कोकणकर आदित्य. आणि आसूद पुलावरतून आपण चाललो आहे आता. इकडं हा मुरुडला जायचा रोड आहे आणि हे आपल्या श्रीराम मिल. तर अशा रीतीने इथं आसूद गाव संपूर्ण होतो. आणि तुम्हाला जर समुद्रावरती वगैरे जायचं असेल तर इथे समुद्रकिनारे भरपूर आहेत. अगदी लाडघर, कर्दे, मुरुड, केळशी, सालदुरे, पाळंदे असे भरपूरसे समुद्रकिनारे आहेत. तर जर तुम्हाला समुद्रकिनाऱ्यावरती फिरायला यायचं असेल तर तुम्ही सगळे नक्की या. आणि kokancha nanu YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर मंडळी भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता मी चाललो हर्णैमध्ये पालखीची व्हिडिओ करायला, तर तुर्तास तुमची रजा घेतो आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि टाटा बाटा आंब्याचा बाटा, टाटा बाटा आंब्याचा बाटा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. बाय.